नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचची सध्या प्रचंड चर्चा होत आहे. या घरातील वाद आणि त्यावरून होणारे राडे काही नवीन नाही आहेत, पण सध्या ज्या प्रकारे एखाद्याच्या करिअरवरून टीका टिप्पण्या होत आहेत ते अगदी भयंकर आहे. दुसऱ्यांची उणीधुनी काढण्यात सध्या जान्हवी किल्लेदारचं नाव आघाडीवर आहे. तिने कालच्या एपिसोडमध्ये पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडीचा त्याच्या अभिनयावरून अपमान केला आहे. त्याचे पडसाद आता वाईट उमटत आहे. दिग्गज कलाकार तिच्या या वक्तव्यावर नाराज झाले आहेत आणि काहींनी तर तिला परखड शब्दात सुनावलं आहे. सत्याचा पंचनामा टास्क खेळताना निक्की अरबाज, निक्की वैभव, घनश्याम तसेच अभिजित अंकिता असे प्रत्येकात वाद झालेले पाहायला मिळाले. यावेळी पुन्हा एकदा जान्हवी किल्लेदारची जीभ घसरली. वर्षा उसगावकरांनंतर तिने पंढरीनाथ कांबळेचा अभिनयावरून अपमान केला. आता अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी पॅडीची बाजू मांडत सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे, कोण आहे ती जी बी टीमला भीक आणून देईन म्हणते? कोण आहे ती जी त्या डीपीला गेट उघडू का विचारते? कोण आहे ती जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात, की तुम्ही मी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून आता इथे ओव्हर ऍक्टिंग करायला आलाय म्हणते? आहे कोण ती? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला माज आहे हा? बिग बॉसचा आशीर्वाद आहे हा हिला. रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना करते. ते असते तर त्यांचे शब्दच असे असतात की कुणाची हिंमत नाही होणार परत कुणाला असं बोलायची. शब्द ऐकूनच चड्डी ओली झाली असती. अरे वा, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही. अशा परखड शब्दात अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी जान्हवी किल्लेदार विरुद्ध पोस्ट शेअर केली आहे. असेच आणखी कलाकार देखील जान्हवी किल्लेदार विरुद्ध संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे आणि बिग बॉस हा शो बंद करण्याची विनंती देखील करत आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.